मुलांपेक्षाही ज्या मुलांना दिव्यांग आहेत अशा लोकांची सेवा करण्याचं काम किंवा सेवा करण्याचं पुण्य त्यांना मिळाल्याबद्दल खऱ्या अर्थाने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अशा प्रकारचे व्यक्ती वेळोवेळी या पृथ्वीतलावर जन्मावं आणि यांच्या हातून अशा प्रकारची सेवा घडावी. जाधव सरकड पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं माणसामध्ये ईश्वर शोधण्याचं काम कोणाला करायचं असेल तर तरी जाधव सारख्या सरांसारख्या संवादात बरोबर राहायला पाहिजे. कसल्याही प्रकारची स्वार्थ नसणारी आणि कसलीच इच्छा नसणारा व्यक्ती म्हणून कोणताही आमचा अपंगाचा कार्यक्रम असेल, दिव्यांगाचा कार्यक्रम असेल तर सगळ्यात पुढे जाधव सर असल्याशिवाय कार्यक्रमच होत नाही. मग दिव्यांग लोकांचे सामूहिक विवाह सोहळा असेल, देशामध्ये एक नंबरचा झाला, ते कोणाच्या माध्यमातून काही साहित्याचं जवळपास पंधरा हजार साहित्याचं वाटप असेल, मग डोळ्याचा चष्मा असेल, कानाची मशीन असेल, कमरेचा पट्टा असेल, मानेचा पट्टा असेल, टॉयलेटला बसणारी चेअर असेल, जवळपास पंधरा हजार असे साहित्याचं वाटप जाधव साहेबांच्या नेतृत्वाखालीच करण्यात आलं. वर्ल्ड बुक ऑफ इंडियाच्या माध्यमातून सुद्धा जी नोंद झाली सामूहिक विवाहाची, ती सुद्धा जाधव साहेबांच्या नेतृत्वाखालीच झाली. खऱ्या अर्थानं समाजामध्ये आम्ही सुद्धा खूप वावरतो, पण मनातून सेवा करणारे क्वचितच लोक आम्हाला कधी असे दिसतात किंवा असे कधी आमच्या नजरेत पडतात, आणि ते म्हणजे जाधव सर. म्हणून आताच मला नवनीतनं सांगितलं की जाधव सरचं सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. मी माझा एक कार्यक्रम अर्धवट सोडून इथं खऱ्या अर्थानं त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. शेवटी ज्या माणसानं आपलं आयुष्य सर्वसामान्य माणसांसाठी घातलं अशा लोकांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असला पाहिजे. त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेली सेवा हे समाज कधी विसरून चालणार नाही. आणि जाधव सरला विनंती करतो की आज जरी आपलं रिटायरमेंट असेल, इनिंग तुमच्या पहिल्या इनिंगपेक्षाही चांगली असली पाहिजे आणि पहिल्या इनिंगपेक्षा जास्त काम आपल्या हातून घडो अशी ईश्वरचरणी आज मी प्रार्थना करतो. मानवाची सेवा हीच ईश्वराची सेवा आहे. देव काय कुठं मूर्ती दिसत नाही, पण ईश्वर देव हा आपल्या प्रत्येकाच्या हृदयात असतो, प्रत्येकाच्या मनात असतो. फक्त आपली इच्छा असली पाहिजे की त्याची सेवा करायची. ज्या माणसांना गरज आहे अशा माणसांना जर तुम्ही मदतीचा हात दिला तर निश्चित ईश्वर तुम्हाला आयुष्यात कधी काही कमी पडू देत नाही.
शेवटी जीवन हे काही दोनशे तीनशे वर्ष जगण्याचं नाही किंवा मी किती वर्ष जगलो याला महत्त्व नाही, पण मी कशा पद्धतीनं जगलो आणि या जीवनामध्ये लोकांसाठी मी काय काय केलंय हे बघणं खऱ्या अर्थानं फार महत्त्वाचं असतं. जीवनाच्या संध्याकाळी ज्यावेळेस आपण उलटून पाहतो त्यावेळेस आपल्या पाठीमागे अंधार नसला पाहिजे, तर मी आयुष्यामध्ये खूप काही लोकांसाठी केलंय आणि ही माझी शिदुरी घट्ट माझ्या मी माझ्या पाठीला बांधून पुढे निघालोय अशा प्रकारची इच्छा प्रत्येकाची असली पाहिजे. म्हणून परत एकदा सन्माननीय जाधव सरांना खूप खूप लक्ष लक्षाच्या शुभेच्छा देतो. आणि आता ते फ्रीलान्सर झालेत. आमच्या सेवाच्या ज्या काही योजना आहेत चांगल्या चांगल्या, मग कॅटरॅक्ट मुक्त परभणी जिल्हा असेल, हृदयाचं काम असेल, डायलिसिसचे युनिट्स असतील, अपंगांसाठी साहित्याचं वाटप असेल, दिव्यांगाच्या काही योजना असतील, या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली एक सक्षम आम्ही टीम बनवू आणि खऱ्या अर्थानं परभणीचा विकास, परभणीला एक रोल मॉडेल करण्याच्या संदर्भामध्ये जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं काम उभा केलं जाईल, एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. परत एकदा जाधव साहेबांना आणि त्यांच्या आमच्या वहिनींना, मिसेसला त्यांच्या, शेवटी अर्धांगिनी म्हणलं जातं, आपल्या सोबतीशिवाय आपलं काही होऊ शकत नाही, म्हणून त्यांच्या मिसेसनं, त्यांच्या अर्धांगिनीनं त्यांचा इतका मोठा गाडला आजपर्यंत छत्तीस वर्ष ओढलेला आहे. म्हणून या जोडीला परत एकदा ईश्वरचरणी चांगलं आयुष्य देवो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला सतायुष्य लाभो दोघांनाही, एवढी त्यांना शुभेच्छा देतो. या शाळेच्या संदर्भामध्ये सन्मान्य अध्यक्ष आमचे गणेशरावजी घाडगे यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो की आपल्याला या शाळेच्या संदर्भामध्ये काय अडचणी असतील तर ते सुद्धा सोडवल्या जातील. या मुलांना गरम पाण्याची व्यवस्था नसेल तर ते सुद्धा आपण दिलं जाईल. आपण आम्हाला सांगा, आमच्या आमदार फंडातून काय करता येते का, नसेल तर आपण स्वतःहून आपणही सक्षम आहोत. मी तुम्हाला तुमच्या पाठीशी उभा आहे. सन्मान्य आमचे पटेल साहेब आहेत, सगळे संचालक मंडळ आहे, सन्मान्य आमचे नगराध्यक्ष पूर्णेचे इथं उपस्थित झालेले आहेत, नवनीतरावजी पाचपोर आहेत, या संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थी, आजी माजी टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ इथं उपलब्ध झालेला आहे, सर्व माझे बालक विद्यार्थी मित्र इथं उपस्थित झालेले आहेत. तुम्हाला एवढंच वचन देतो की ही शाळा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्याला घेऊन जायची आहे. या शाळेला कसल्याच प्रकारची कमतरता पडणार नाही एवढं अभिवचन या निमित्तानं देतो आणि जाता जाता परत एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एक शैक्षणिक हब करण्याच्या संदर्भामध्ये परभणी कुठे मागे देतो आणि थांबतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अ, आमदार साहेबांनी आमदार साहेबांनी जेवढं जाधव सरांचं आता कौतुक केलं, हॅलो हॅलो,
मला पुढचा कार्यक्रम आहे.
Hello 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 hello.
Hello.